तात्याचं भाव शोषलं त्याला देव पण येत नाही. संत बाळूमामा सुद्धा देव पण आलं, ते संताकडे नाही आलं. बरोबर आहे. अनेक यातना आणि त्या संतांनी प्रत्येकाला उपदेश दिला. नुसताच देव म्हटलं तर चालत नाही आणि नुसताच परपंच म्हटलं चालत नाही. प्रपंचातून देव परमार्थ हा साधू संतांचा उपदेश. बरोबर आहे. मुखात नाम आणि मन हाताला काम असे हे संतांचं ब्रीद आहे. आणि म्हणून
बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं.
माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला रडतो ठाई ठाई.
चांगभलं.
या संसारापायी, या संसारापायी, या संसारापायी, या संसारापायी. या संसारापायी, या संसारापायी, या संसारापायी. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो बेकार, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो बेकार, पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो बेकार, पिंगळा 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 महाद्वारी बोली बोलतो बेकार, पिंगळा महाद्वारी. केला पैकाना अडका, सगळं इथंच राहील बरं का. माणूस मेल्यावरती मातीचा मडका.
ए, हलवू नको थांब. कॅमेरा हलवू नको.
घे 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 हाय नाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतोड नाही ठाई. या संसारापायी, या संसारापायी, या संसारापायी, या संसारापायी.
इथनं पालखी दिसेना ग मोबाईल मध्ये, आपण इकडं बसलोय उगाच.
वासुदेवाची
हा, गर्दी झाल्या ग, मध्ये मध्ये येऊन थांबायला, त्यामुळे काय दिसेना.
किती वाजता आरती आहे?
7चं टायमिंग दिलेलं, 8 8:30 वाजतील म्हणलेले, आता किती वाजले?
8:15 झाले.
झाले, 8 वाजले, 8.
आरतीसाठी थांबली.
ए हलवू नकोस की समोर, जरा पुढे सरक बाळा, हलवू नकोस कॅमेरा. लाईक करा हो सगळ्यांनी, लाईक करा. बाळूमामाच्या नावाने चांग भलं. बाळूमामांची पालखी आल्या प्रशांत भाऊ, बाळूमामांची पालखी ऐकू येते काय? ऐकू येते काय सांगा, म्हणजे बोलते मी. आमच्या इथे शेजारी बाळूमामांची पालखी आली हो, पालखीला आलोय आम्ही बाळूमामांची. आता आरती होणार आहे, आरती ऐकायला येते काय सांगा, म्हणजे बोलते. प्रशांत भाऊ ऐकायला येते का? माझा आवाज ऐकायला येतोय का हो? जरा कमेंट करून सांगा.
बाळूमामांची पालखी आली आमच्या इथं शेजारी, तिथं आलोय आम्ही. हे बघा, इकडे पालखी आहे. या गाडीमुळे दिसेना हो, सॉरी. तिकडे गेले ना, जायला जर चान्स मिळाला तर दाखवेन तिकडं. बाळूमामांची पालखी आली. लाईक करा, सबस्क्राईब करा. हॅलो गुरुदादा, आवाज येतोय का हो गुरुदादा? माझा आवाज येतोय का? माझा आवाज येतोय का? हे कारण आलंच रे. सांगलीतच आहे, आमच्या घराच्या शेजारी आहे. दुपारी बोलले नाही काय बाळूमामाची पालखी येणार आहे म्हणून. आवाज असू दे ना गुरुदादा, हे ना कॉपीराईट येत नाही ना ह्या आवाजाला? काय आवाज म्यूट करू? हे बघा, इकडे पालखी आहे. पालखीच्या साईडला बसले मग दिसेना. होय होय, <laughs> गेले, कमी झाले. नव्हे ह्या प्रशांत भाऊ, जेवण झालं का? गुरुदादा, ह्या आवाजाला कॉपीराईट येणार नाही ना? माईक वर चालू आहे तो व्या.
जगाचा मालक ठरलेला बाळूमामा, अरे मेंढ्या घेऊन त्या टायमाला
मेंढ्या घेऊन हातच्या वरच्या घरी पेरणानं पेरले टाकले का निघून आला ओरड्या ढेकणं काळज्या मुलकाला ध्यान गेला.
आला निघून त्या कर्नाटक यावर, कर्नाटक
Thank you Prashant भाऊ, आवाज येतोय तर thank you. Like करावं सगळ्यांनी. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. लाईक करून घ्या सगळ्यांनी. पालखी दाखवायला चान्सच नाही हो, भरपूर गर्दी आहे पुढं. आम्ही जाऊन पाया पडून आलोय, पण या साईडला पालखी आहे बघा, तिकडं कोपऱ्यात आहे बघा ती. तिथं सगळे जेंट्स आहेत ना, इकडं लेडीज बसले, त्यामुळे तिथं जायला येत नाही. थांब जरा एक मिनिट का.
मम्मी, मला सोना गावला.
हॅलो.
मम्मी, सोना गावला मला.
कुठं आहे?
पिवळ्या कलरचा शर्ट आहे तो.
गुरुपौर्णिमेचा उपवास आहे. गुरुपौर्णिमेचा उपवास, गुरुपौर्णिमा उद्या आहे ना?
निघला
हा, हायवे आहे का नाही हो त्याच्या पलीकडे. पण इथे सगळे ओळखीचे आहेत हो. भाड्यानं होतं आम्ही इथं राहायला पलीकडच्या बिल्डिंग मध्ये होतो भाड्यानं राहायला. आता स्वतःच घेऊन गेलो तिकडे. ए, नीट बसा की, अंगावर का पडलाय? व्यवस्थित बसा. पहाटे 3 वाजता उपवास सोडायचा. अरे बापरे. ए सोमू, लांब बसून बघा बरं. अजिबात माझ्याजवळ बसू नका. असं बसा की, खाली बस की बाळा, खाली बस. तिला खाली बस म्हणलं तर तू मांडीवर चालास रे. खाली बसा रे. आमची 14चा आहे आज उपवास. ओके ताई, दर्शन झाले आमचे. झाले काय? अहो, तिथं पालखीपर्यंत जाता येईना हो. सगळे जेंट्स आहेत आणि माझ्या पुढे बघा ही एवढी गर्दी पण आहे. आम्ही दर्शन घेऊन आलोय, पण तिथपर्यंत जाताच येईना झाले.
कळले काही तुला, कळले काही
हे ही पालखी आहे बघा तिकडे की नाही लाईट मध्ये. हे बघा ती या गाडी, ही गाडी आहे की नाही, याच्या पुढच्या साईडला जी दिसते ती पालखी आहे बाळूमामांची. जर तिकडे जाता आलं तर तिकडे जाऊन पण तुम्हाला दर्शन देईन. लाईक करा सगळ्यांनी. हे खाली बस, खाली बस की.
झोपू नको.
आवाज बंद करून ठेवता आयडी का हो?
ती बाळा कसं बसले बघ. बघ केवढी पोर आहे.
जरा ओव्या पण ऐकू देत की सीसी वरची लोक. ओव्या ऐकून तर खाली येऊ देत कमेंट करायला.
मेंढ्या घेऊन वाटचाल करीत त्या टायमाला त्या करण्या मुलकाला
बाळूमामाच्या नावाने चांग भलं.
काय बाळू मामाच्या मेंढ्या गेल्या.
लाईक करा, कमेंट करा. बाळूमामाच्या नावाने चांग भलं म्हणा.
सर्व गावकऱ्याला स्वतःच्या जागेला सर्व साऱ्या गावानं मनाचा विचार केला रे बाबा. धनगराचा कोणतरी साधू संत म्हणत्याला, अरे तू बाळू मामा मेंढ्या घेऊन आलाय आपल्या गावाला त्या जाग्याला, मेंढ्या घेऊन आलाय आपल्या गावाला.
लाईक करा, कमेंट करा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं म्हणून कमेंट करा.
काम सर्व
अगले दिवशी उपास ठेवायला लागतो ताई, असं आहे काय? खूप म्यूट केला तरी चालेल. खूप गोंधळ ऐकू येतोय. ओके ओके. प्रशांत भाऊ पण म्हणले आवाज बंद करून ठेव. चालेल चालेल.
सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाळूमामाच्या नावाने चांग भलं म्हणून कमेंट करा. आता मी म्यूट करते, फार आवाज येतोय ना तिकडं, म्यूट करते. बाळूमामाच्या नावाने चांग भलं कमेंट करा. बाळूमामाच्या नावाने चांग भलं.
शिस्तीत घ्या.
Thank you, thank you गुरुभाऊ, thank you.
रस्ता बंद करायला लागलाय.
कमेंट करावं सगळ्यांनी, बाळूमामाच्या नावाने चांग भलं कमेंट करा. थांबा, आता इथली गाडी निघायला लागली, बघूया आता पालखी दिसते का. बाळूमामांनाच काळजी, तुम्हाला पालखी दाखवायचीच आहे बाळूमामांना, त्यामुळेच गाडी निघायला लागली. पोरांना पकडा, इकडे साईडला घ्या. पोरगं कुठे आहे तुमचं एक, कारण जवळ आहे ना गाडी एकदम.
नाही, हालताच येत नाहीये. खूप गर्दी आहे इथं आता. आता गर्दी वाढायला लागली ना, आरती होणार आहे म्हणून.